नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास, MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. वंचित बहुजन आघाडीचे सुजात आंबेडकर पोहरादेवीत दर्शन घेऊन पाठिंबा केला जाहीर. सविस्तर वृत्त. वंचित बहुजन आघाडीचे सुजात आंबेडकर यांनी आज पोहरादेवी येथे माता जगदंबा, संत सेवालाल महाराज, परमपूज्य डॉक्टर रामराव महाराज, दानशूर बाबनलाल महाराज आणि भक्तिधामवर दर्शन घेतल्यानंतर त्यांनी या ठिकाणी संबोधित केले. भक्तिधाम ट्रस्टच्या वतीने महंत जितेंद्र महाराज आणि भगवंत सेवक किसनराव राठोड यांच्या वतीने राष्ट्रीय बंजारा परिषदेच्या सर्व पदाधिकारी आणि भाविक भक्तांच्या समक्ष सुजात आंबेडकर यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी सुजात आंबेडकरांनी किसनरावांशी चर्चा केल्यानंतर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने यवतमाळ वाशिम लोकसभेकरिता समनक जनता पार्टीचे उमेदवार प्राध्यापक डॉक्टर अनिल राठोड यांना जाहीर पाठिंबा या धर्मपीठावरून घोषित केला. आज श्रीराम नवमीच्या निमित्ताने सुजात आंबेडकर हे पोहरादेवीत आले होते आणि धर्मपीठाच्या व्यासपीठावरून त्यांनी समनक जनता पार्टीचे उमेदवार प्राध्यापक डॉक्टर अनिल राठोड यांना वंचित बहुजन आघाडीचा जाहीर पाठिंबा या ठिकाणी घोषित केला. या बाबतीत सुजात आंबेडकर आणि किसनराव राठोड यांच्यात बरीच खलबत झाली. किसनराव राठोडांच्या म्हणण्यानुसार सुजात आंबेडकर यांनी समनक जनता पार्टीचे उमेदवार प्राध्यापक डॉक्टर अनिल राठोड यांना वंचित बहुजन आघाडीचा जाहीर पाठिंबा या ठिकाणी घोषित केला.